ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जप्त केलेल्या सायलेन्सरवर फिरवला रोड रोलर. गडहिंग्लजमध्ये भर चौकात पोलिसांची अनोखी कारवाई. दुचाकीचे मूळ सायलेन्सर बदलून कर्णकर्कश आवाज काढणारे बसवण्यात आलेले बेकायदेशीर सायलेन्सर पोलिसांनी जप्त करून चक्क दसरा चौकात त्यावर रोड रोलर फिरवून ते नष्ट करण्यात आले. शहराला शिस्त लावण्यासाठी पोलिसांनी केलेल्या या अनोख्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केलेलं दिसून आलं.
गडहिंग्लज पोलीस ठाण्याकडे गेले तीन महिने झाले परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक हर्षवर्धन विचे हे रुजू झाल्यानंतर शहरातील अतिक्रमण, अवैध धंद्यावर बेधडकपणे कारवाई, शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी प्रयत्न केले आहेत. याचबरोबर विना कागदपत्रे, विना हेल्मेट दुचाकी चालवणे, लायसन्स नसणे, ट्रिपल सीट, मोठे आवाज करणारे सायलेन्सर बसवणाऱ्या दुचाकीस्वारांवर कारवाईचा धडाका सुरू आहे. या माध्यमातून त्यांनी शहराला शिस्त लावल्याचा केलेला प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. दरम्यान दुचाकीची सायलेन्सर बदलून मोठ्या आवाजाची बेकायदेशीररित्या बसवण्यात आलेली जवळपास एकशे एक सायलेन्सर पोलिसांनी जप्त केली होती. सदर सायलेन्सर आज सायंकाळी दसरा चौकात रोड रोलरच्या सहाय्याने नष्ट करण्यात आली. पोलिसांच्या या अनोख्या कारवाईची शहरात चर्चा आहे. गडहिंग्लज पोलिसांनी अशा पद्धतीनं केलेली ही कारवाई बहुतेक पहिलीच असल्याचं बोललं जात आहे. शहराला शिस्त लावण्यासाठी पोलिसांच्या या अनोख्या कारवाईचे नागरिकांनी देखील स्वागत केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.